बुलढाणा जयगाव जामू ते नांदुरा मार्गावर एसटी बसची नव्या पुलावरून वाहतूक, बसमधून प्रवास करताना विद्यार्थ्यांची गैरसोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गुन्हे अन्वेषण विभागाच्या प्रमुखपदी सुनील अमोलकर यांची वर्णी, पोलीस अधीक्षकांकडून अशोक लांडेंची उचलबांगडी. बुलढाण्यातील टिपू सुलतान चौक तेलगुन नगर रस्त्याची दुरुस्ती तर इक्बाल नगर परिसरातील विकास कामांची मागणी. पालघरवाडा तालुका इथे विद्यार्थ्यांवर वाहत्या पाण्यावरील बांधावरून जीवघेणा प्रवास करण्याची वेळ, पाण्यात पडून अपघात होण्याची शक्यता. कोल्हापूरमध्ये आश्रमशाळेतील मुलींच्या वसतिगृहामध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेण्याचे राज्य मागास वर्गाच्या सदस्यांनी केल्या सूचना. गोंदियातील पांगोली नदीवरील पुलाची दुरावस्था, पुलावरील जीवघेणा प्रवास अद्यापही सुरू. नांदेड सिटी आणि शिवणे गावाला जोडणारा पूल पाण्याखाली, खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं मुठा नदीच्या पाणीपात्रामध्ये वाढ. कोल्हापूरमध्ये शांतिनिकेतन स्कूल जवळील रस्त्यांची दुरावस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग कामाचा निषेध करण्यासाठी नागरिक रस्त्यावर झोपून आंदोलन करणार. सांगली औदुंबर येथे NDRF कडून कृष्णा नदी पूर बचाव प्रात्यक्षिक, नागरिकांना संभाव्य पूर परिस्थिती बचावाच्या दृष्टीनं मार्गदर्शन. कोल्हापूरमध्ये रस्ता नसल्यानं रुग्णांना बैलगाडीतून न्यावं लागत आहे. महिला, विद्यार्थी, रुग्ण यांना होतोय मनस्ताप. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.